ऊस दरावरून सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. साखर कारखाने सुरू होऊन एक महिन्याचा कालावधी पूर्ण झाला आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक साखर कारखानदारांनी ऊसाचा पहिला हप्ता अठ्ठावीसशे ते अठ्ठावीसशे पन्नास असा जाहीर केला आहे. मात्र शेजारच्याच कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊसाचा दर हा पस्तीसशे ते छत्तीसशे रुपये देणार असल्याचे जाहीर केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांना जर तीन हजार पाचशे रुपयांचा दर देणं शक्य असेल तर सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांना तेवढा दर देणं का शक्य नाही, असा सवाल शेतकरी संघटनेने उपस्थित केला आहे. कारखानदारांनी जर पस्तीसशे रुपये दर जाहीर करावा या मागणीसाठी आठ डिसेंबर पासून शेतकरी नेते समाधान फाटेसह इतर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. मात्र अद्याप याची दखल प्रशासनाने घेतलेली नाही. समाधान फाटे यांची प्रकृती खालावत चालली आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह शेतकरी आक्रमक झाल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं आहे. पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथे रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर खर्डी येथील सीताराम महाराज साखर कारखान्यावर शेतकरी संघटनेचे कार्यकर्त्यांचा मोर्चा निघाला. शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी थेट कारखान्याच्या ऊस गव्हाणीत बसूनच कारखाना बंद पाडला. खर्डी येथील सीताराम महाराज साखर कारखान्याने ऊसाचा पहिला हप्ता अठ्ठावीसशे रुपये जाहीर केला होता. मात्र आंदोलनानंतर कारखाना प्रशासनाने तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता जाहीर केला आहे. अशाच पद्धतीने जिल्ह्यातील इतर कारखानेही बंद पाडून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळवून देऊ असे शेतकरी संघटनेने यावेळी म्हटले आहे.